भंडारा शहरातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान टाटा एस आणि मोटरसायकलचा थरारक अपघात घडला. आशिष हरीश लांडगे, वय पंचवीस वर्षे, राहणार सेलोटी, हा आपल्या एम एच छत्तीस ए डी पासष्ट एकोणवीस क्रमांकाच्या दुचाकीने लाखनीहून भंडाराकडे जात असताना पुलावर ओव्हरटॅक करण्याच्या नादात समोरून येणाऱ्या टाटा एस क्रमांक एम एच छत्तीस एफ शून्य नऊ त्र्याऐंशी ला त्याच्या दुचाकीची जोरदार धडक बसली. या भीषण धडकेत आशिषच्या उजव्या पायाचे हाड दोन ठिकाणाहून मोडल्याने तो गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशन येथे तैनात असलेली आणि जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज नाणीजधाम यांच्या प्रेरणेतून कार्यरत असलेली मोफत रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी पोहोचली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांनी वेळ न घालवता जखमी तरुणाला तातडीने भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केल्यामुळे त्याचे प्राण वाचले असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत.